जी आकाशबद्दल सगळ्यांच्या मनात आहे की आकाशच्या आयुष्यामध्ये जो आनंद नाही आहे तो त्याला मिळावा आणि यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नात असतो.
पाठीमागे ज्या गोष्टी झाल्या त्या विसरून आपण पुढच्या गोष्टीचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. तसंच आम्ही इथेही करतोय.
त्यात हे सगळे जे आमच्यासोबत आहेत, आमचे आई-वडील आहेत, सिनियर आर्टिस्ट आहेत, यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकायला मिळत आहेत.
सिनियर
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, पुन्हा कर्तव्य या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि वसुंधरा आणि आकाशची एंगेजमेंट आहे आणि त्यासाठीच दादा वहिनी माझ्यासोबत आज आहेत. नटून थटून दादा वहिनी बसलेले आहेत. कसे आहात?
नमस्कार.
मस्त.
मस्त, मस्त मज्जेत.
मस्त मजेत.
बरं, खूप छान दिसताय आणि वसुंधरा आणि आकाशचं फायनली एंगेजमेंट होतीये आणि तुम्ही किती खुश आहात, काय सांगाल?
भयंकर खुश आहे, कारण की अ, हे सगळं घडवून आणण्यामागे वहिनीचा खूप मोठा हात असतो. त्यामुळे अ, जास्त आनंद आहे की आकाश भाऊजी लग्नासाठी रेडी होत आहेत. वसुंधराचा फोटो बघितला, वसुंधराला भेटले आणि अ, जी पूजा करायची होती, होम करायचा होता, त्याच्यासाठी पण रेडी झालेत. त्यामुळे खुश आहे. <chuckles>
बरं, दादाला किती आनंद होतोय, भावाचं एंगेजमेंट आहे आणि या आधीचा जो काही प्रसंग असेल आणि आत्ताचं कट्टू आणि पुन्हा लग्न करतोय, कसं वाटतं?
अथक प्रयत्नांनंतर हे सगळं जुळून आलं आहे ॲक्च्युली. तसं तशी आमची ठाकूर फॅमिली आहे, ही खूप आनंदी फॅमिली, हॅपी फॅमिली आहे. पण कुठेतरी एक सल असते जी आकाशबद्दल सगळ्यांच्या मनात आहे की आकाशच्या आयुष्यामध्ये जो आनंद नाही आहे तो त्याला मिळावा आणि यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्नात असतो, म्हणजे होतो. आणि आत्ता कुठेतरी सगळ्यांच्या प्रयत्नाला यश आलं आहे आणि ते कुठेतरी छान जुळून येतं आहे. त्याच्या आयुष्यात एक नवीन व्यक्ती येणार आहे. आमच्या ज्या चिनू आणि मनू आहेत त्यांना हक्काची आई मिळणार आहे. तर हा सगळा आमच्यासाठी खूप छान अनुभव आहे आणि आम्ही खूप एक्सायटेड आहोत या गोष्टीसाठी.
बरं, मालिकेत खूप छान छान ट्विस्ट हळूहळू येत आहेत आणि आत्ता जसं आईंनी जी काही अट घातली होती आणि ती अट पण वहिनीने दूर केली, म्हणजे वहिनी प्रत्येक वेळेस सोबत असते आणि वहिनीचा पाठिंबा खूप मोठा आहे दादा वहिनी दोघांचाही. ती अट जेव्हा घातली गेली आणि त्यानंतर तू माफी मग माफी वगैरे मागितली, तो सगळा प्रसंग आणि कट्टू फायनली आता वसुंधरा घराची सून होणार आहे, हा आनंद किती छान आहे.
खूप छान आहे, कारण पाठीमागे ज्या गोष्टी झाल्या त्या विसरून आपण पुढच्या गोष्टीचा आनंद घेण्याचा प्रयत्न करतो. तसंच आम्ही इथेही करतोय. आणि अ, वहिनी म्हणून मी सांगेन की अ, अवनी ही अशी आहे की ती घरात आली तेव्हापासून तिला नातेसंबंध काय, कोणाशी काय आहे, मी कोणाला काय बोलू हेही माहीत नसतं आणि ती एका वहीमध्ये लिहून घेत असते. एवढी साधी वीस वर्षाची मुलगी जी घरात येते आणि त्यानंतर पूर्ण घराला अ, सांभाळणं, ते ताब्यात ठेवणं, ताब्यात ठेवणं असं नाही म्हणू शकत, पण अ, एक एकवटून आणणं. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या तऱ्हा असतात. म्हणजे हाताचे पाची बोटं जसे सेम नसतात, तसे प्रत्येकाचे वेगवेगळे स्वभाव आहेत. आत्या असेल, आई असेल, बाबा असतील, मिस्टर असतील, माझा दीर आहे लहान, माझी मुलगी आणि दोन गोडुल्या आमच्या चिनू आणि मनू आणि आकाश भाऊजी, या सगळ्यांना सांभाळून ठेवणारी जी आहे वहिनी, अ, तिची खरं तर तारेवरची कसरत असते, पण ती चेहऱ्यावर कधीच काही दाखवत नाही. ती ती सल तिच्या कायम मनात ठेवते आणि आनंदाने जगत असते. <chuckles>
बरं, मालिकेत दोन लहान मुली आणि एक मुलगा पण आहे. ती धम्माल कशी असते? म्हणजे एक आर्टिस्ट म्हणून किती छान वाटतं काम करायला, काय सांगशील?
ही तीनही मुलं आहेत ना आणि आमची सईसुद्धा जी आदिती आहे, हे आमचे स्ट्रेस बस्टर आहेत ॲक्च्युली. आमचा थकवा आम्ही सगळा विसरून जातो ही मुलं जेव्हा सेटवर असतात तेव्हा. आमचं एक आमच्या घरात दोन झोपाळे आहेत, तर ती आमची खूप अ, आवडीची जागा आहे जेव्हा आम्ही शूट करतो तेव्हा. चिनू आणि मनूबरोबर त्या झोपाळ्यावर गप्पा मारणं किंवा आदितीबरोबर त- तिच्या एक ती तिचं एक वेगळं एक झोन आहे. तर त्यामध्ये आता बनी आता आमच्या घरी येईल. बनी सध्या बनीबरोबर आमचे एवढे सीन झाले नाहीत, पण आता लग्नानंतर बनी आमच्यासोबत येणार आहे. तर तोही खूप म्हणजे जेवढे सीन झाले तेव्हा आम्ही धमाल केली आहे.
पण या आधीच्या मालिकेत एकत्र पण होतात.
या या आधीच्या मालिकेत तो माझा मुलगा होता आणि तेव्हासुद्धा म्हणजे तो खूप खूप निरागस मुलगा आहे आणि खूप मेहनती आहे.
हां, बरोबर.
त्याचे त्याचे बोबडे बोल आहेत ना, त्यातून खूप छान असं फ्रेश वाटतं ते ऐकायला. तर तेव्हा तर आम्ही धमाल केली होतीच. तो मला या मालिकेमध्ये पक्का म्हणतो, कारण त्या सिरियलमध्ये तो मला पप्पा म्हणायचा. त्यामुळे बिहाइंड the camera तो मला नेहमी पप्पा पप्पाच बोलायचा.
पप्पा आणि काका.
तर या सिरियलमध्ये हो, या सिरियल <chuckles> या सिरियलमध्ये मी त्याचा काका आहे.
पप्पा आणि काकाचं मिक्सचर म्हणजे पका.
तर तो म्हणाला, मी तुम्हाला ना आता तुला मी पका म्हणणार. तर म्हटलं ठीक आहे. <chuckles> तर धमाल आहे म्हणजे एकूण चिनू आणि मनू पण खूप छान आहेत. त्यांची मस्ती चालू असते आणि आम्ही एन्जॉय करतो.
मला ना मला एक सांगावं सांगावंसं वाटतंय. चिनू मनू बरोबर माझे जेव्हा सीन असतात ना, तेव्हा कमाल मजा येत असते. एकदा ना एक असा इन्सिडेंट घडला होता. आम्ही जेव्हा अ, ट्रेनचा सिक्वेन्स करत असताना पनवेलला शूट करत होतो आणि त्यावेळेला त्यावेळेला ना अ, चिनू ती धावत पळत आली आणि मला मिठी मारली आणि म्हणाली, "आई, मोठी आई." आणि त्यावेळेला ना जे एक एक सगळ्या भावना आपल्या एकवटून येतात ना, ते तसं माझं झालं. तेव्हापासून तिने ठरवलंय की मी तुला सिरियलमध्ये काकू म्हणेन, पण जेव्हा तू आपण रूममध्ये आहोत, इथे आजूबाजूला खेळतोय, तेव्हा मी तुला मोठी आईच म्हणणार. त्यामुळे ओवीसुद्धा म्हणजे ज- जी मनू आहे ती सुद्धा मला म्हणाली की अ, मी पण तुला आता मोठी आई म्हणणार, शुभू मोठी आई, किंवा असं जे माझं ओरिजिनल आहे त्याच्या त्याच्यावरनं ते एकमेकी बोलत असतात. आणि त्यांच्याबरोबर ना सीन करायला खूप मजा येते. त्या खूप इनोसंट आहेत. त्यांना त्यांचे डायलॉग सांगितले ना की त्या त्यावेळेला बोलतात, रिहर्सल वगैरे सगळे होते आणि त्यानंतर असं ओके टेक ॲक्शन वगैरे सगळं झालं की, आणि त्यातली अ, चिनू आहे ना, चिनूला सांगितलंय की कधी आठवलं नाही तर बाळा सरळ हात वर करायचा आणि म्हणायचं सॉरी मला आठवत नाही आहे, असं सांगायचं, थांबून नाही राहायचं, असं अडलोय आपण कळलं नाही पाहिजे, सांगायचं, बाकीच्यांचा वेळ नको वाया जायला. एक दिवस तिने ते वाक्य पहिलं पूर्ण घेतलं, त्याच्यानंतरचं डायलॉग मनूचा होता आणि त्यानंतर माझा, मग नंतर परत तिचा होता. सो तिला ते आठवलं नाही.
हात वर केला, सॉरी मला ना आठवतच नाहीये, अ, काय होतं ते, असं करून तिने केलं. आणि इतकं इनोसंट होतं ना ते, इतकं इतकं छान वाटलं. आणि त्यांच्याबरोबर सीन करायला खूप मजा येते, खूप मजा येते. आणि अगदी आपलं आपलं बाळ असं हातात घेऊन आपण त्यांना अंजरतोय गोंजरतोय, तो तो एक फील येतो.
म्हणजे मालिकेत जेव्हा लहान मुलं असतात तेव्हा खूप छान वाटतं, पण जी कॉम्प्लिमेंट तुला मिळाली आहे म्हणजे आई किंवा मोठी आई, हे जे काही शब्द आहेत खूप छान आहेत. बरं, मालिका सुरू झाली आणि लगेच मोठा समारंभ आला.
हो.
ऑफस्क्रीन किती धमाल चालू आहे तुमच्या सगळ्यांचीच?
आम्ही आम्ही सगळेच डे वनपासून मजा करतोय. म्हणजे ही आमची पिकनिक असते जेव्हा आम्ही सेटवर शूटसाठी येतो आणि फार कमी वेळामध्ये आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग जमून आलं. त्यामुळे आता आम्ही it's like a family. आम्ही आमच्या सगळ्यांचे जेवणाचे डबे असतात ते आम्ही शेअर करतो. म्हणजे इथपासून अगदी ते शाळेत आपण कसं अ, मित्रमैत्रिणी म्हणून डबे शेअर करतो, तसं आमचं अगदी दुपारच्या जेवणाची आम्ही वाट बघत असतो की कधी एकदा लंच ब्रेक होतो आणि आम्ही सगळे धमाल करत करत जेवतोय वगैरे.
हो.
तो खूप छान बॉन्डिंग आहे सगळ्यांसोबत आणि खूप अनुभव आहे. म्हणजे त्यात हे सगळे जे आमच्यासोबत आहेत, आमचे आई-वडील आहे, सिनियर आर्टिस्ट आहेत, यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकायला मिळत आहेत.
सिनियर आर्टिस्ट.
त्यांचे डायलॉग डिलिव्हरी, त्यांचे रिॲक्शन्स, तर मी त्यांचे सीनसुद्धा एन्जॉय करतो. ज्या सीनमध्ये मी नसतो तर मी जाऊन त्या कॅमेऱ्याच्या इथे बसतो आणि ते पण शिक शिकून घेतो. आणि खूप सगळे आम्हाला सांभाळून घेतात. म्हणजे त्यांच्या मानाने आम्ही खूपच नवीन आहोत, तरी ते आम्हाला खूप सांभाळून घेतात. आम्ही नवीन असलं तर कुठेही ते आम्हाला भासवून देत नाहीत. तर हा त्यांचा मोठेपणा आहे. तर आम्ही एन्जॉय करतो शूट.
बरं, आता हे सगळं गोड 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 चांगलं चाललंय, पण ट्विस्ट काय येणार आहे, येणार आहे की नाहीये, काय सांगशील त्याबद्दल?
मी ट्विस्टबद्दल आता काहीच सांगणार नाहीये. त्यासाठी तुम्हाला रोज रात्री साडेनऊ वाजता punha kartavya ahe ही मालिका बघावीच लागेल.
पण तरीही आम्हाला हिंट हवी आहे.
आत्ता तरी आम्ही अ, साखरपुड्याचे सीन्स चालू आहेत, साखरपुडा चालू आहे घरात आणि अ, मज्जा करतोय, धमाल करतोय शूटच्या वेळेत. <laughs>
आणि मालिका म्हटली की ट्विस्ट हा असणारच.
हो.
त्यामुळे तो काय आहे ना, तो खूप जेवढी आमची मालिका कमाल आहे तेवढा ट्विस्ट पण कमालच असेल. तुम्हाला सगळ्यांना तो नक्की आवडेल. पण ही स्टोरी प्रत्येक घरात घडणारी आहे. त्यामुळे तुमच्या घरात सुद्धा तुम्हाला वाटेल की अशी माणसं तुमच्या घरात सुद्धा आहेत. एक आत्या आहे, एक भाऊ आहे, एक वहिनी आहे, मुलं आहेत. ही तुमच्या घरातलीच मंडळी तुम्हाला इथे अ, बघायला मिळतील आणि ट्विस्ट पण काहीसे तुमच्या घरातलेच असतील. त्यामुळे तुम्ही ती मालिका बघितलीत ना तर तुम्हाला कळेल.
ओके, सो आम्हाला मालिका पाहावीच लागेल, पण तुम्ही दोघंही खूप छान दिसता आणि उत्तम काम चालू आहे तुमचं. So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.